टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, हॅलो. हां, बोला ना मॅम.
हां बोला, कोण बोलतोय म्हणलं तुम्ही?
मी अनु मोरे बोलते, कराडवरून बोलते.
अनु मोरे.
हां, ते ॲक्च्युली नाही काय, आपण चांगल्या मनाने हेल्प करायला गेलो, पण ते फेक होतं.
बर.
मला आत्ताच फोन आला मुंबईवरून की मी सगळे सोर्स लावले होते.
अच्छा.
मग मी म्हटलं तुम्हाला जास्त त्रास देण्यापेक्षा म्हटलं, म्हणून मी ते तुमच्या व्हॉट्सॲपवरून ते हटवलं. पॉईंट नाही ना काही म्हणून मग मी ॲक्च्युली ते एक लेडीज होत्या, पण ते लेडीज नाही आहे, जेंट्स आहे कोणीतरी.
अच्छा, काय विषय झाला होता?
आणि तिथे जाऊन स्पॉटवरती आम्ही चेक करून पाहिलं तर तो जेंट्स आहे आणि तो असे पैसे वगैरे. मग एवढं जर गरीब परिस्थिती आहे तर मग तुमच्याकडे मोबाईल आहे आणि तुम्ही स्कॅनर वगैरे पाठवताय, मग हे भीक मागणंच झालं ना एक प्रकारचं.
हं, हं.
मग ते आपण सोशल वर्क करायला जातो, पण हे सोशल वर्क आपल्याला पण महागात पडू शकतं, असं माझा इंटेन्शन ते झालं. म्हणून मी ते तुम्हाला फोन, मी तुमचा इंस्टाग्रामवरून नंबर घेतला माझा आणि ते तुमचं काम वगैरे मी पाहिलं, म्हटलं हे पण आपल्याला हेल्प करू शकतात म्हणजे नाही का, त्यांना अनाथ आश्रमात वगैरे.
मॅडम तुमचा आवाज स्पष्ट येत नाही, आवाज आवाज.
ॲक्च्युली मी तुमचा इंस्टाग्रामवरून नंबर घेतला. मी म्हटलं चला ॲक्च्युली हे आपल्याला दादा मदत करू शकेल, बिचारीला एका घर मिळू शकेल नाही का.
बर.
म्हणजे आता अनाथ आश्रमात वगैरे आपण सोय केली असती त्यांची नाही का. एवढं गरीब परिस्थिती आहे तर आपण करू शकलो असतो ते मुंबईमध्ये एवढं इझी.
अच्छा, तुम्हाला कोणी हेल्प मागितले का?
हां, हेल्प मागितली नव्हती, आपल्याच ग्रुपवर होतं ते टायगर ग्रुप आहे ना, त्याच्यावरती एक जणीने टाकलेलं, एक जणांनी, आणि तो जेंट्स आहे, तो फेक आहे.
अच्छा.
मग ते आम्ही सगळं मी
तुम्ही त्या कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड आहे तुम्ही?
तानाजी भाऊ ग्रुप नाही का, ते तानाजी जाधव.
भरपूर ग्रुप आहेत ना त्यामध्ये, भरपूर कुठलेही पण ग्रुप असतात त्यामध्ये, कोणी पण ॲड करून टाकतात.
होय का? हां हां हां, मग ते फेक होतं. मग मी आणि ती खूप रडत होती दुपारी, मला कॉल आला ना. एकतर माझ्या मुलीची एक्झाम चालू आहे आणि माझा बिझनेस आहे ना, कराडमधून मी बोलते आणि मी सोशल वर्क पण करत असते, त्यामुळे मग मी म्हटलं चला जाऊ दे, आपण एखादी गरीब असेल तर तिला घर भेटेल वगैरे.
बर.
पण ते फेक असल्यानंतर आपण पहिले चौकशी करतो ना सगळीकडे.
हं, हं, हं.
मग ते सोर्स वापरून मी चौकशी केली, एन्क्वायरी केली मुंबईत, तर नाही, ते स्पॉटवरून जाऊन आल्यानंतर कळालं की तो जेंट्स आहे कोणीतरी आणि तो फेक करतोय, म्हणजे लेडीजच्या नावाखाली नाही का,
हं. हं.
असे असतात. म्हणून मी ते तुम्हाला कॉल केला की बाबा हे तुम्ही पण चेक करू शकला तर बघा, आपण चांगल्या मनाने.
ते कसं माहिती आहे का मॅडम, कुठल्याही ग्रुपमध्ये काय म्हणतात, टायगर ग्रुपमध्ये कुठलेही मेंबर ॲड होऊन जातात, कुठलेही पण कुठेही पण लिंक पडतात ना व्हॉट्सअप ग्रुपचे, बरोबर?
हो, लिंक पडतात.
आणि ह्याच्यामध्ये ग्रुपचे मेंबर असं नाही करत, कुठलेही सदस्य असू द्या, ते असं फेक काही टाकत नसतात.
हो हो हो. हां हां.
ते फेक लोक असतात, ते फेक डुप्लिकेट तेच टाकणार.
हो हो, बरोबर ना.
ह्याच्यामध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून व्हॉट्सअप म्हणा, यूट्यूब म्हणा, FB म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होतात. यामध्ये काय करतात, आपण एक वेगळ्या दिशेने आपण हेल्प करायला विचार करतो, त्याच्यामध्ये ते वेगळ्या माध्यमातून फसवणूक करत असतात.
होतात होतात. हो हो, करतात करतात, बरोबर आहे ना.
त्यासाठी अगोदर आपण पहिले विचारपूस करायचा आणि पूर्ण माहिती काढूनच समोरचं पाऊल उचलायचं असतं.
एक तर हो.
तुम्ही काय पैसे वगैरे पाठवला का तुम्ही?
ॲक्च्युअल नाही नाही, मी एक रुपया पण नाही पाठवला. ते 20 रुपये, 10 रुपये, 30 रुपये पाठवा म्हणत होते, पण मी पहिला इन्क्वायरी केली आणि त्याशिवाय मी म्हटलं मी पाठवणार नाही तसे पैसे, नाही का. मी नाही काय पाठवले.
जे जस्ट तुम्ही आता पाठवलेलं तेच ना?
एक
हां, ते डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट.
हां हां, तेच तेच तुम्हाला पाठव.
ते एडिट केलेलं आहे सगळं.
होय का? अच्छा.
सगळं एडिट केलेलं आहे, त्यामधलं असं काहीच खरं नाही त्यामधलं.
हां हां हां, चालेल दादा.
असे मोठं.
माझं कसं इकडं कराड भागामध्ये पण सोशल वर्क पण चालू असतं. प्लस मी बिझनेस स्वतः स्वतः स्टँड, माझी दोन मुलं लहान आहेत, मी स्वतः बिझनेस करते.
अच्छा.
मी कट्टर हिंदुत्ववादी आहे.
अच्छा.
मतलब मुसलमानाकडनं एक पैसा पण नाही घेणार, मुसलमानाकडनं येऊन पण नाही देणार दारात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. Silent, silent, silent. तुम्हाला जर काम करत असेल तर ग्रुपमध्ये काम करू शकता, पण ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, जात पात न बघून काम करू शकता.
<chuckles> हां
ह्यामध्ये मुसलमान, ह्यामध्ये SC, ह्यामध्ये लमान, ह्यामध्ये मराठा, ह्यामध्ये भरपूर जातीचे आहेत, बरोबर?
हां.
ह्यामध्ये आम्ही कुठला विचार नाही करत मॅडम.
हो हो
आपला हा बंजारा आहे का, हा कुठला SC समाजाचा आहे का, नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आम्ही जातपात बघून निस्वार्थपणे सर्व जातीसाठी मी काम करतोय.
हं, हं, हं,
ग्रुपचे माणसं पण पदाधिकारी व सगळे सदस्य काम करतात. तुम्हाला जर इच्छा असेल तर ग्रुपमध्ये तुम्ही पण काम करू शकता, पण ह्याच्यामध्ये जातपात बघून असा विचार पण नाही करायचा.
हं, हं. नाही नाही, ते पण ते दादा तुमचा विचार झाला. माझ्या विचारानुसार कसं आहे माहिती आहे तुम्हाला, मी कराडचे एक इन्सिडन्स तुम्हाला सांगते. आत्ता 2 महिन्यापूर्वी झालेलं आहे. म्हणजे मुजावर कॉलनी आमच्या घराच्या शेजारी लागते, इथून माझ्या घरापासून थोडी लांब आहे, 1-2 किलोमीटर अंतरावर.
हं, हं,
तिथे तो बॉम्ब बनवत होता. पहाटेचा तो बॉम्ब ब्लास्ट झाला आणि आम्ही सगळी झोपेतून जागे झालो, कारण आमचं चोको म्हणजे माझं कुत्रं वगैरे ते उठून आतमध्ये आलं आणि म्हणजे आवाजानुसार त्या, आणि ते ना सिलेंडर, 6 सिलेंडर होते घरामध्ये आणि 6 मधला एकही लीक झालेला नव्हता सिलेंडर.
हं.
तसं पुन्हा स्क्वॉड वगैरे आलं. त्यामुळे मला एक चीड आहे मुसलमानांबद्दल, मला नाही आवडत ती लोक.
नाही, हे मला मान्य करतो, पण ह्याच्यामध्ये ते मुसलमानाचं काय चुकी आहे मला सांगा.
<chuckles>
आता प्रत्येक लोक ते वेगळे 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 कृतीचे आहेत.
नाही त्यांनी,
आता मुसलमान ते सगळे तेच असतो का? नाही. आपलं एक मन.
पण ते ते घाणेरडे लोक असतात दादा. त्यांनी काय केलं?
हो, ते घाणेरडे लोक असतात ना, ते वेगळे विचाराचे असतात, पण त्यामधले जे विचारचे वेगळे विचारचे आहेत ना, ते लोक वेगळे आहेत.
हो, पण त्यांनी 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 हे इंटेन्शन होतं ना मरावं म्हणून, पण त्याची पूर्ण फॅमिली मेली. म्हणजे ते कृष्णा हॉस्पिटलला होती, पूर्ण सगळं घर उद्ध्वस्त.
ते मुसलमान नाही, ते मुसलमान नाही असं विचार करा की तुम्ही ते टाकून दिलेले माणूस आहेत.
<chuckles> ते झालंच की ते आपले विचार झाले हो.
टाकून दिलेले म्हणजे ते त्याचं स्वतःचं घर, त्याचं जातीचं पण नाही त्याला घर आणि त्याच्या घरचं पण नाही त्याला घर, सगळं ते टाकून दिलेले विचार आहे. कधीची गोष्ट आहे बॉम्बस्फोटची?
चालेल.
ते आत्ता 1-1.5 महिने नितीन राणे आहेत ना, ते पण आले होते इथे कराडमध्ये. त्यांनी पण संसदेमध्ये विचार हे केलं होतं, त्याच्यावरती बोलले होते.
अच्छा. हं, हं.
मग माझं पण असं कसं, माझी मुलं छोटी छोटी आहेत ना, मी सगळं हे घर सांभाळून, माझी फॅमिली सांभाळून, माझं दिवसभर हेक्टिक शेड्यूल असतं, तरी त्यातून मी थोडंफार इकडे समाजाला पण बघत असते.
हं, हं. हं, हं, हं.
स्वतःचं स्टँड मी स्वतः घेते म्हणजे, आणि कुणाला हेल्प लागली तर लगेच मदत पण करायची तयारी असते.
अच्छा, अच्छा.
सगळं घरून वर्कआउट करते, म्हणजे घराच्या बाहेर नाही काय, घरून सगळं <laughs> फोनवरून.
अच्छा.
त्यामुळे तुमच्यासारखे जे लोक आहेत ना, ते लगेच मला फोनवरतून लगेच हां सांगून देतात हे ठीक आहे, बरोबर आहे, चुकीचं आहे. म्हणजे माहिती पण मिळते आणि प्लस सोशल मीडिया, म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून काम पण करत असते बऱ्यापैकी.
अच्छा, अच्छा, अच्छा. काय जॉब, काय स्टॉल तुमचं कुठलं काय काम?
तर तुमच्या मला ते स्टॉल नाही आहे माझा ॲक्च्युली, मी घरूनच सगळं, म्हणजे माझ्याकडे लेडीज लावून मी करून घेते.
हां. हं, हं, हं.
माझ्याकडे वर्कर आहेत, ते सगळ्या लेडीज आहेत, फक्त जेंट्स कोणी नसतं आमच्याकडे. सगळं म्हणजे उन्हाळी काम म्हणजे आपण नॅचरल पद्धतीने बनवतो ना, चुलीवरती बनवलेलं असतं. मी सगळ्या लेडीज लावून काम करून घेते त्यांच्याकडून. प्लस माझे सीजनेबल असतं, डिंकाचे लाडू, खजूरचे लाडू रेग्युलर तर चालूच असतं, प्लस बाकी सगळीकडे पण असतं त्याच्यामुळे.
छान, छान.
आणि हे ग्रुपमध्ये म्हणजे ते मला माहीत नव्हते कोणते दादा, मी त्यांचे ते पाहिले, ते तानाजी दादा आहेत ना, त्यांचं इंस्टाग्रामवरती वगैरे व्हिडिओज पाहिले त्यांचे यूट्यूबवरती.
हं. असे भरपूर मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे म्हणून मी पहिल्यापासून कमसे कम भरपूर व्हिडिओ मी FB वरती, इंस्टावरती टाकलेले अशा फ्रॉड गोष्टीपासून सतर्क आणि लांब राहून.
हो हो, बरोबर.
तरी पण काय करतात लोक माहिती आहेत, हो, त्या बळीमध्ये पडून जातात त्यामध्ये अशा.
पडतात पडतात पडतात. पण मी आता ते सोर्स वापरले ना, मग मी इकडे मी नाही एकावरती थांबत नाही. मी दिवसभर करायची ना मदत तर पूर्ण त्याला झोकून द्यायचं आणि करायचं, नाहीतर करायची नाही मदत. मग त्याची पहिले हिस्ट्री घ्यायची काढून पहिला, की कसं आहे व्यक्ती, काय आहे, नाही का, मगच आपण मदत करणार ना.
हं, हं.
आपण थोडी ना आपल्या झाडाला पैसे लागलेत की, माझे तर फार कष्टाचे आहेत दादा पैसे माझे.
बरोबर.
मी दिवसभर चुलीवरती करत बायकांना घेऊन ते सगळं करून घेत असते. माझे मुलगा 2 वर्षाचा आहे, मुलगी 5 वर्षाची आहे. माझे मिस्टर TCS मध्ये मॅनेजर आहेत त्याच्यामध्ये, पुण्याला असतात. मी कराडमध्ये असते. माझी सासूबाई वगैरे, आम्ही फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली.
हं, हं, हं.
माझे मोठे दीर आहेत, ते इंडस्ट्रियलिस्ट आहेत, ते म्हणजे स्वतःच्या कंपनी आहेत त्यांच्या फॅक्टरी. माझी पुतणी MD medicine आहे, पुतण्या इंजिनियर आहे. म्हणजे फॅमिली माझी चांगली आहे बॅकग्राऊंड.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे सगळं धरून सगळं सांभाळून करायचं असतं मला पण. तुम्ही कुठून, म्हणजे नाशिकमधून का?
नाही नाही, मी तुळजापूरून पूर्ण भारतभर काम करत असतो. FB, YouTube आणि इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण भारतभर काम करतो आणि धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे.
अच्छा अच्छा अच्छा. मी तुळजापूरला येत असते, म्हणजे आमची फॅमिली येतो आम्ही मधून वर्षातून आलं की कधीतरी भेटतो तुळजापूरमध्ये तुम्हाला.
हो हो, काही हरकत नाही, नक्कीच.
<laughs> ओके.
असे कुठे बळी पडू नका फक्त जर.
नाही नाही, तुम्ही ना मला लेडीज काही ग्रुप असेल ना तुमचे, आमच्या लेडीजमध्ये आपल्या तिकडे आपल्या साईडचे, म्हणजे टायगर ग्रुपमधून, तर मला ॲड करा मग त्या ग्रुपमध्ये लेडीजच्या.
नाही नाही, हा माझा पर्सनल नंबर आहे.
ओके.
जे यूट्यूबचा नंबर आणि इंस्टाचा नंबर आहे ना, जो चुकीनं काय तर हा इंस्टावरती पर्सनल नंबर पडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट जी आणखीन एक तो ग्रुप माझा ऑफिसचा नंबर दुसरा आहे.
अच्छा अच्छा.
जेव्हा जेव्हा टाईम आहे ते ऑफिसला असतो तेव्हाच तो नंबर ऑन करत असतो.
हं, हं.
आणि अशी कोणाला काही अडचण असली तर हा नंबर पर्सनल नंबर देऊन टाकतात कोणी मुलं मित्र वगैरे सगळं देऊन टाकत असतात.
ओके ओके. ओके ओके. चालेल चालेल चालेल.
आणि जे कॉल जे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करणार ना कोणी पण असं तो यूट्यूबचा नंबर तर बऱ्याच मी भरपूर जागी ॲड केलेले पोरं.
हो हो, ते आहे.
आता तुम्हाला कसे जे कन्फ्यूज झालं, तुम्ही स्वतः ॲड झालात का काय?
हां, मी स्वतः ॲड झाली होते. म्हणजे कसं माझे बिझनेस आहेत ना, मग मी काही ग्रुप.
नाही नाही नाही, असं असं नाही नाही, असं कधी कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड व्हायचं नाही. हां, असं कुठल्याही असं कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड व्हायचं नाही.
अच्छा. मग ओके ओके.
त्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपण काम करत असताना पहिले पूर्ण पूर्ण माहिती काढून घ्यायचं की कुठलं व्हॉट्सअप ग्रुप आहे पहिले.
हां. हं, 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 हं.
हां, पूर्ण व्हॉट्सअप पूर्ण माहिती काढून घ्यायचं तेव्हा त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं.
मग
नाहीतर काय करायचं नाही, तुम्ही असं कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड व्हाचाल आणि त्याच नंबरला पूर्ण स्कॅन करून पैसे वगैरे काढत असतात भरपूर लोक.
ओके ओके. हं, हं. हो हो, ते पण आहे. माझं तर ऑनलाईन डेलीचं रोजचं चालू असते ना, त्यामुळे सगळं पेमेंट वगैरे सगळं ऑनलाईनच असतं.
हां हां. असं पहिले अगोदर पहिले माहिती काढायची. माहिती काढल्याशिवाय पण कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड व्हायचं नाही.
हं, हं. हां हां. नाही, माझ्या इकडे कराड आमचे सगळे सांगली, कोल्हापूर, नाशिक, सोलापूर.
भरपूर आहेत ना तिकडे, भरपूर आहेत तिकडे, तिकडे पण आहेत आपले मुलं टायगर ग्रुपचे, भरपूर काम करतात.
हो हो हो, तेच आहेत माझे ग्रुप, तिकडचेच आहेत आमचे बिझनेस ग्रुप आहेत सगळे.
हं, हं, हं.
सगळ्या लेडीज वगैरे, जेंट्स, काही प्रोफेशनल आहेत ग्रुप, म्हणजे डॉक्टर वगैरे हे सगळे वेगळे.
अच्छा, सोनाली सोनाली मोरे का?
नाही, अनु मोरे. अनु मोरे.
अनु मोरे, ठीक आहे. नंबर सेव्ह करतो. असं कोणाला जर हॉस्पिटलच्या माध्यमातून कोणाचं बिल कम करायचं असेल, असे पोलीस स्टेशनचे मॅटर असेल, फॅमिली मॅटर असेल, असे कुठे काही काय भरपूर अडचणी तर सांगायची गरज नाही.
हां हां. ओके.
अडचणी प्रत्येक माणसाला पावलामध्ये अडचण आहे.
हो हो हो, असतं.
फक्त अडचणी बघून नंबर कोणाला हेल्प लागत असेल तर हा पर्सनल नंबर देऊन टाका.
चालेल चालेल चालेल. Okay okay okay.
okay, तुम्हाला पण कुठे काही अडचण आली तर सांगा, आवर्जून मदत करू. Okay.
Okay okay, thank you thank you.
हो.
चालेल, ओके, बाय.